शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामध्ये कोणतंही पीक असू द्या, या पिकांच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी आपल्याला करावं लागतं नियोजन. मग ही पिकं जोमदार अवस्थेत वाढली पाहिजे, एकसारखी वाढ झाली पाहिजे, ह्या पिकांना जास्तीत जास्त फुटवे लागले पाहिजे, जमिनीमध्ये ह्या पिकांच्या पांढऱ्या मुळ्या वाढल्या पाहिजे, हानिकारक बुरशी नाहीशी झाली पाहिजे. मग नेमकी आपण पिकांच्या उत्पादन वाढीसाठी कशा पद्धतीने नियोजन करायचंय, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेतामधील कापूस असेल, सोयाबीन असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, वांगी, झेंडू असेल, मका देखील पीक असेल, ह्या पिकांच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी आपल्याला जबरदस्त फुटव्यांसाठी नियोजन करावं लागतं. कारण जेवढे फुटवे तेवढी पुढे जाऊन तुम्हाला फुलकळी आणि फळधारणा लागणार आहे. तसेच ह्या पिकांच्या पांढऱ्या मुळ्या देखील वाढल्या पाहिजे, जेणेकरून आपण जी काही खतं औषधं जमिनीमधून सोडत असतो ही देखील ह्या पिकांना लागू पडली पाहिजे. पण असं होत नाही. मग त्याच्यासाठी नियोजन कसं करायचंय, तर त्याच्यासाठी एक जबरदस्त आणि महत्त्वाचं चमत्कारिक किट मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग हे किट आहे तरी कोणतं, तर हे किट आहे आनंद ॲग्रो केअर कंपनीचं डॉक्टर बॅक्टोज बॅक्टो किट. व शेतकरी मित्रांनो, हे किट जर का तुम्ही तुमच्या पिकांना लागवडीपासून तर काढणीपर्यंत प्रत्येक पंधरा दिवसातून एकदा सोडत असाल तर तुम्हाला नंबर एक तुमच्या पिकांची क्वालिटी, चकाकी, शायनिंग पण उत्पादन इतरांपेक्षा जास्त प्रमाणे वाढलेलं दिसणार आहे. मग हे बॅक्टोज बॅक्टो किट मध्ये आहे तरी काय, तर तुमच्या समोर हे मी खोलून दाखवतोय आणि यामध्ये कोणते घटक आहे हे देखील आता आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकताय, हे आहे एक एकरचं बॅक्टो किट. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला बघायला मिळतं बॅक्टो किट मधील संपूर्ण नियोजन हे ह्या शेड्यूल मध्ये दिलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण याच्यामध्ये आपल्याला मुख्य काय बघायला मिळतंय, तर सुरुवातीला आपल्याला बघायला मिळतंय कॉम्बो. हो शेतकरी मित्रांनो, हे कॉम्बो आहे, तर हे आपल्याला बघायला मिळतं. यामध्ये एन पी के घटक हे यामध्ये दिलेले आहेत. आता अजून यामध्ये काय बघायला मिळतंय, तर दुसरं बघायला मिळतंय यामध्ये आपल्याला पी एस बी, हे देखील एक बॅक्टेरिया जीवाणू आहेत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला यामध्ये मिळतंय बॅक्टोरायझा, म्हणजेच जो मायक्रोरायझा आहे तर हा बघायला मिळतो. आता हे तीन घटक तर झाले, पण यामध्ये चौथा महत्वाचा घटक जो मिळतो तो, तो म्हणजे ऍक्टिव्हेटर. तर आता हे चारही घटक आहे, तर हे आपण आपल्या पिकांना कशा पद्धतीने न्यायचे, होणारे जबरदस्त फायदे, तर हे मी तुम्हाला एकदा सांगतो. तर लक्षात घ्या, आपल्याला हे जे काही चारही घटक दिलेले आहेत, पी एस बीच्या बॅक्टेरिया दिलेल्या आहेत, त्याचबरोबर यामध्ये कॉम्बो म्हणजे एन पी के चे घटक, नत्र स्फुरद पालाश प्लस यामध्ये मायक्रोरायझा आणि ऍक्टिव्हेटर दिले आहेत. तर हे कशा पद्धतीने सोडायचे आणि फायदे कसे आहेत पुढे जाऊन सांगतो. आता लक्षात घ्या, हे द्रावण तयार कसं करायचं आणि सोडायचं कसं. तुमच्याकडे जे दहा लिटर, पंधरा लिटर, वीस लिटरची बादली असू द्या, बकेट असू द्या, यामध्ये एवढं पाणी घ्या, मिनिमम पंधरा लिटर पाणी घ्या. ही चारही पुड्या यामध्ये टाकायच्या आहेत. दहा मिनिटं हे द्रावण हलवायचं आहे. मग तुमच्याकडे जे कापूस असेल, सोयाबीन असेल, ड्रिपवर असेल, त्याचबरोबर जे टोमॅटो पीक असेल ह्या पिकांना लागवड केल्यानंतर बरोबर वीस दिवसापासून पुढं प्रत्येक पंधरा दिवसातून एकदा सोडायचंय. दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये हे घ्यायचंय आणि लगेच सोडून द्यायचंय. आता शेतकरी मित्रांनो, हे सोडल्यामुळे तुमच्या पिकांना होणारे जबरदस्त फायदे सांगतो, लक्षात घ्या. आपण आपल्या पिकांना एन पी के युक्त जी खतं देतो, नत्र स्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य देतो, इतर अन्नद्रव्य देतो, तर ही ह्या पिकांना लागू पडतात का नाही हेच कळत नाही. कारण आपली पिकं पिवळी पडलेली दिसतात, जोमदार वाढ दिसत नाही, एकसारखी हाईट कापसाची असेल टोमॅटोची दिसून येतच येत नाही. मग हे काय करणार आहे तर आनंद ॲग्रो केअर कंपनीचं डॉक्टर बॅक्टोचं bacto kit हे काय करतं, जमिनीमध्ये जाऊन जी अस्थिर स्वरूपात पडलेली जी अन्नद्रव्ये ही स्थिर स्वरूपात तयार करतं, गोळा करतं आणि आपल्या पिकांना लागू पडतं. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीतली हानिकारक बुरशी नाहीशी होते, त्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते आणि एकंदरीतच जबरदस्त तुमच्या कोणत्याही पिकाचं भरघोस असं उत्पादन वाढण्यास हे आनंद ॲग्रो केअरने बनवले जबरदस्त bacto kit हे काम करतं. आता शेतकरी मित्रांनो, ह्या bacto किटची संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. प्रत्येक जो काय आपला घटक आहे यानुसार जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर सुरुवातीला आपण एन पी के चे जे घटक आहेत म्हणजेच कॉम्बो, जर याच्याबद्दल माहिती घेऊया. पाहू शकता कशा पद्धतीने आहे. तर यामध्ये नत्र स्फुरद पालाश हे घटक यामध्ये बघायला मिळतात, त्यामुळे हे स्थिर स्वरूपातील स्फुरद विरघळण्यास मदत करतं, तसेच फुलांची फळांची संख्या देखील वाढवण्यास जास्त प्रमाणे मदत करतं. आता हे आहे दोनशे ग्रॅम याप्रमाणे. त्याच्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे पी एस बी हे जे काही जीवाणू आहे, तर हे आता हे जीवाणू यात थोडीशी माहिती सांगतो. हे फॉस्फरस घटक हा यामध्ये आहे, हे काम करतं. आता जमिनीतील फॉस्फेट पिकांना उपलब्ध करून द्यायचं काम करतं. सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या पिकांना गोळा करून देण्याचे काम हे पी एस बी काम करतं आणि भरघोस उत्पादन वाढवण्याचं देखील काम करतं. हे आहे दोनशे ग्रॅम याप्रमाणे. आता तिसरा महत्त्वाचा घटक bacto kit मधला तर तो म्हणजे बॅक्टोरायझा म्हणजेच मायक्रोरायझा. आता हे कशा पद्धतीने काम करतं तर ते एकदा मी तुम्हाला सांगतो. पांढऱ्या मुळ्यांची वाढ जास्त प्रमाणे करतं, फॉस्फरस असेल इतर अन्नद्रव्य याची उपलब्धता वाढवण्याचं काम करतं. तुमच्या जे काही पिकं आहेत तर त्या पिकांना मुळ्यांद्वारे जास्त प्रमाणे अपटेक करण्याचं काम हे मायक्रोरायझा करत असतं. आणि विशेष म्हणजे तुम्ही ड्रिपनेही देऊ शकता आणि पाटपाण्यातून देखील देऊ शकता. आता हे हे देखील आहे मिनिमम दोनशे ग्रॅम याप्रमाणे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला यामध्ये बघायला मिळतं ऍक्टिव्हेटर. तर आता हे ऍक्टिव्हेटर काय काम करतं तर लक्षात घ्या, जमिनीतील सूक्ष्म जीवाणू आहे तर ही अन्न उपलब्ध करून देण्याचं काम करतं. झाडाची मुळांची संख्या लांबी जास्त प्रमाणे वाढवतं.
तसेच उत्पन्नाचा दर्जाही सुधारतो आणि विशेष म्हणजे तुमचं पीक हे कीड रोग समस्या येतात तर याला पीक रोधक म्हणजेच रोगप्रतिकारक क्षमता जास्त प्रमाणे वाढवण्याचं काम करतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील तुमच्या कापूस पिकाची, सोयाबीन पिकाची, टोमॅटो पिकाची रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढवायचे, फुटवा फुलकळी जोमदार अवस्थेत काढायचे असल्यास वापरायचे आपल्याला आनंद ॲग्रो केअर कंपनीचं डॉक्टर बॅक्टोचं बॅक्टो किट. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे आता सोडण्याचे देखील अनेक प्रकार आहे, म्हणजे फक्त दोनच प्रकार आहेत, पाटपाण्यातून आणि ड्रिपने. तर हे कशा पद्धतीने द्यायचंय तर लक्षात घ्या, तुमचं पीक फुलकळी अवस्थेमध्ये असताना आणि फळधारणा अवस्थेमध्ये असताना आपल्याला कंटिन्युअसली हे देणंच गरजेचं आहे. म्हणजे कसं, तुम्ही आज जर रासायनिक खतं देत असाल तर आपल्याला पाचव्या दिवशी बरोबर हे बॅक्टोज किट द्यायचे, त्याच्यानंतर परत पंधरा दिवसातून एकदा हे आपल्याला देणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, एकंदरीतच संपूर्ण खत औषधं लागू पडण्याचं काम करतं आणि एकंदरीतच तुमच्या पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढवण्याचं हे काम करतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील आनंद ॲग्रो केअर कंपनीने बनवलेलं चमत्कारिक किट घ्यायचं असल्यास स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर अवश्य फोन करा. विशेष म्हणजे तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन ही व्हिडिओ त्यांना दाखवा, तुम्ही बॅक्टो किट त्यांना मागवा. नसेल उपलब्ध, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करा आणि घर बसल्या कमी किमतीत स्वस्तात मस्त हे चमत्कारी किट मागवायला विसरू नका. विशेष म्हणजे आनंद ॲग्रो केअर कंपनीचं हे जे काय बॅक्टोचं बॅक्टो किट आहे तर हे संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये तर आहे, पण इतरही राज्यात पण बाहेरील देखील देशांमध्ये शेतकऱ्यांनी हे घेतलेलं आहे आणि नंबर एक रिझल्ट त्यांना ह्या बॅक्टो किटचा आलेला दिसून देखील आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. मग तुमच्या शेतात कोणतंही पीक असू द्या, तुमच्या शेजाऱ्यांच्या, मित्रांच्या, नातेवाईकांच्या शेतामध्ये कोणतंही पीक असू द्या, या पिकांना एकदा नक्की वापर करा चमत्कारी किट आनंद ॲग्रो केअर कंपनीचं डॉक्टर बॅक्टो किट. धन्यवाद. जय जवान, जय किसान.